उद्या 1 फेब्रुवारी आणि 1 फेब्रुवारी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी गणेशाचा जन्म झालेला आहे आणि त्याच जन्माला माघी गणेश जयंतीसुद्धा असं म्हटलं जातं. तर आज आपण गणेशाच्या आवडीचं दोन पदार्थ असे असतात जे नैवेद्यामध्ये आवर्जून केलं जातं गणपतीसाठी. एक पुरणपोळी असते आणि दुसरं म्हणजे मोदक असतात. तर आज आपण अगदी गव्हाच्या पिठाची मऊ लुसलुशीत तोंडामध्ये टाकली ना ते पटकनी विरघळेल असे पुरणपोळी इथे माघी गणेश जयंती विशेष बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकनी रेसिपीला सुरुवात करू. इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. इथे वजनी अर्धा किलो घेतलेली आहे आणि वाटीच्या मापात म्हणाल तर सारांसारी 2 वाट्या अशा मिडियम माझ्या इथे भरलेल्या आहे, पण वजनी अर्धा किलो घेतलेली. डाळ स्वच्छ 3-4 पाण्याने आपल्याला धुवून निथळून घ्यायची. कुकरमध्ये डाळ शिजवते त्यामुळे पाणी आपल्याला यामध्ये बक्खळ ठेवायचं. तेच पाणी आपण पुढे आमटीला वापरत असतो. त्यामध्ये 1 चमचा तेल आणि थोडीशी हळद घालायची आणि पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी गरम झालं की त्यामध्ये धुवून घेतलेली चण्याची डाळ घालायची आणि अगदी 5-6 शिट्ट्या घेऊन डाळ इथे आपल्याला शिजून घ्यायची. डाळ शिजेपर्यंत इथे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. साधारणतः गव्हाचं पीठ मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणात घेतलेले आणि त्यामध्ये अर्धी वाटी मी मैदा घातलेला आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. मैदा घातल्यामुळे काय होतं, पुरणपोळी लाटताना चांगली अशी ताणली जाते. पिठाला एक असा सॉफ्टपणा येतो आणि पिठामध्ये एक असा लवचिकपणा येतो, ज्यामुळे पुरणपोळी कडक न होता एकदम सॉफ्ट होते. पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ असल्यामुळे पीठ आपल्याला हलकं आणि सैलसर मळायचं. जितकं तुम्हाला सैलसर मळता येईल तेवढं सैलसर मळून घ्यायचं. 2 पळ्या तेल घालायचं आणि नंतर तेलामध्ये पीठ इथे मळून घ्यायचं. बघू शकताय गव्हाचं पीठ असल्यामुळे मी खूप पातळ मळून घेतलेलं आहे. नेहमीच्या चपातीपेक्षा पीठ पातळ मळून घ्यायचं. झाकण ठेवून साईडला ठेवायचं. बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजतं. तोपर्यंत आपली डाळसुद्धा इथे शिजून झालेली आहे. 5-6 शिट्ट्यांमध्ये एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली डाळ इथे शिजली गेलेली आहे. चाळणीमधून डाळ आपल्याला निथळून घ्यायची आणि ते पाणी साईडला ठेवायचं. त्यानंतर काय करायचं, चाळणीमध्येच आपल्याला पुरण तसंच ठेवायचं आणि मॅचर घ्यायचा आणि मॅचरने आपल्याला डाळ एकदम बारीक अशी इथे हटवून घ्यायची. जितकी तुम्हाला बारीक करता येईल ना तितकी बारीक करा. इथे एवढी बारीक होते ना तर पुरण वाटून घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. अगदी इतकी बारीक आपल्याला ही डाळ मॅचरच्या साहाय्याने इथे करून घ्यायची. कढईमध्ये आपण हटून घेतलेली डाळ यामध्ये घालायची आणि नंतर आपल्याला गूळ घालायचा आणि साखर घालायची. आज आपण नुसती गुळाची नाही बनवते तर गूळ साखरेची पुरणपोळी इथे आपण बनवून घेतोय. अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ आपल्याला या प्रमाणात घालायचे. आता तुम्हाला गोड किती पाहिजे त्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा विलायची पावडर घालायची आणि थोडंसं चिमूटभर गोडाचा पदार्थ असल्यामुळे मीठ घालायचं आणि कढई गॅसवरती ठेवायची. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, जोपर्यंत आपली गूळ आणि साखर विरघळत नाही तोपर्यंत. एकदा गूळ आणि साखर आपली विरघळली की गॅस मिडियम करायचा आणि पुरण आपल्याला सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली करपत नाही आणि सारखं हलवल्यामुळे त्याची वाफ जी असते ती पटकन अशी वर उडून जाते आणि पुरण पटकन सुक्कं होतं. आता आपल्याला पुरण पूर्ण असं सुक्कं करून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेचं आणि गुळाचं जे पाणी झालेलं असतं ते पूर्ण असं सुकलं गेलं पाहिजे, असं आपल्याला पुरण इथे सुक्कं करून घ्यायचं. तर बघू शकताय साधारणतः मला इथे 10 ते 15 मिनटं इथे तुम्हाला लागू शकतात. जर गॅस तुम्ही किती मोठा ठेवताय किती बारीक ठेवताय त्यावरती सुद्धा ते अंदाज अवलंबून असतो. पुरण इथे आपल्याला हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. बघू शकताय किती मऊ असं पुरण आपलं झालेलं आहे, जे वाटून घ्यायची गरज पडणार नाही. तरी पण आपण इथे पुरण चिकट होतं, खूप सारखं हलवत राहिल्यामुळे काय होतं पुरण चिकट होतं, पण आपल्याला पुरण इथे मोकळं सुटसुटीत पाहिजे म्हणून एक चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीतून पुरण आपल्याला इथे वाटून घ्यायचे. बघू शकता अजिबात डाळ शिल्लक राहिलेली नाही आहे किंवा डाळीचा कोणताही चोथा आपला जो आहे ना तो बाहेर निघालेला नाही आहे. तर असं केल्यामुळे काय होतं पुरण मोकळं सुटसुटीत होतं आणि मोकळं पुरण असलं की पुरणपोळीच्या कडांपर्यंत ते पसरलं जातं. एका ताटामध्ये आपल्याला पुरण काढून घ्यायचं आणि चमच्याने आपल्याला असं ते पसरून ठेवायचं आणि थोड्या वेळ ते आपल्याला इथे सुक्कं होऊन द्यायचं. तर बघू शकताय पुरण एकदम मोकळं झालेलं आहे आणि सुक्कं एकदम सुक्कं झालेलं आहे. असं पुरण जर तुम्ही बनवलं ना तर पुरण पुरणपोळीच्या कडांपर्यंत पसरतं आणि एकदम व्यवस्थित पुरणपोळीला चिटकून जातं. पीठसुद्धा आपलं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. परत एकदा तेलाचा हात घ्यायचा आणि पुरण परत एकदा चांगलं पीठ आपल्याला एकदा परत एकदा चांगलं मळून घ्यायचं. तर या पद्धतीने एकदम सैलसर असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवताना सगळ्यात जास्त आपण पीठ कसं मळतोय त्यावरती लक्ष द्यायचं, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळे पीठ आपल्याला पातळ मळून घ्यायचं आहे, घट्ट मळू नका. चपातीला पीठ मळतो त्याहीपेक्षा आपल्याला गव्हाचं पीठ पातळ मळून घ्यायचं, त्यामुळेच आपली पुरणपोळी चांगली होते. जर घट्ट पीठ तुम्ही मळून घेतलं तर पुरणपोळी कडक होईल, ती अशी मऊ लुसलुशीत अजिबात होणार नाही. ही टिप्स मात्र तुम्ही लक्षात ठेवा. जितकं तुम्हाला पातळ मळता येईल तेवढं तुम्ही पातळ मळून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी एकदम मऊ होते आणि एकदम अशी फुगते. पुरण भरून घ्यायचं, जितकं तुम्हाला पुरण भरून घ्यायचं उंड्यामध्ये तितकं पुरण इथे तुम्हाला भरून घ्यायचं आहे आणि पोळी आपल्याला हलक्या हाताने कडेने लाटायची. शक्यतो लक्षात ठेवा, पुरणपोळी लाटताना पुरणपोळी ही कडेने लाटायची आणि हलक्या हाताने लाटणं पुरणपोळीवरती आपल्याला फिरून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी अजिबात तुमची फुटणार नाही. ही मात्र काळजी तुम्हाला इथे आवर्जून घ्यायची आहे. तर इथे आपण आणि पुरणपोळी भाजताना गॅस मिडियम ठेवायचा, जास्त तवा तापून द्यायचा नाही. जर जास्त तवा तापलेला असेल आणि तुम्ही जर पुरणपोळी त्यावरती घातली तर पुरणपोळी ही तुमची तव्याला चिटकली जाईल आणि पुरणपोळीला काळे डाग पडतील. त्यामुळे गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम असा तवा आपल्याला इथे तापवून घ्यायचा आणि मग पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची. पुरणपोळी उलटायची कशी, तर पुरणपोळी ही गवळी गवळीच उलटायची आणि तुमच्या आवडीनुसार तेल तूप तुम्ही इथे काहीही लाटू शकता. बघू शकता किती छान अशी आपली पुरणपोळी लाटणं फिरवलं की अशी लांबली जाते, म्हणजे पीठ पुढं सरकलं जातं. गव्हाच्या पिठाची हीच गंमत आहे की जितकं तुम्ही पातळ पीठ मळाल तितकी ती अशी पुढं सरकली जाते. जर घट्ट पीठ मळलं तर अजिबात पुरणपोळी तुमची पुढं सरकणार नाही. ही टीप आणि ही ट्रिक लक्षात ठेवा, कधीच तुमची गव्हाच्या पिठाची पुरणपोळी इथे फसणार नाही. तर इथे आपण गव्हाच्या पिठाच्या अशा आपल्या टम फुगतात, ते अजिबात फुटत नाही आहे आणि जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ लाटली तरी ती फुटलेली नाही आहे आणि एकदम टम अशी फुगली गेलेली. तर अशी पद्धतीने आज आपण गणेश जयंती म्हणजे माघी गणेश जयंती विशेष आज आपण इथे गव्हाच्या पिठाच्या गूळ साखरेच्या पुरणपोळ्या इथे बनवून घेतल्या. बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत आलेली, छान कलर आलेला आहे. पुरणामध्ये आपण हळद घातलेली आहे त्यामुळे तिला पिवळसर असा कलर आलेला आहे. पुरण एकदम कडेपर्यंत पसरलेलं आहे आणि दोन्ही साईडने तुम्ही बघू शकता वरचं पिठाचं जे आवरण आहे ते एकदम पातळ असं झालेलं आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी आपली ही बनवून तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घे.